नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा आजचा हा व्हिडिओ आहे, Facebook live कसे करायचे. मित्रांनो, कधी कधी काय होते की आपल्या मित्रमंडळीचा एखादा कार्यक्रम असतो, एखादी इव्हेंट असते, त्यानंतर ओळखीच्या ठिकाणी एखादी प्रोग्राम असते, कोणता कार्यक्रम म्हणा, आपल्याला तो कार्यक्रम Facebook live कसं करायचा हा प्रश्न पडतो. किंवा एखादी मित्र आपल्याला म्हणतो की चल रे फेसबुक लाईव्ह करायचा आहे, आणि मग अशा वेळेस तारांबळ उडते, काय करायचं, कसं करायचं, कुठं जायचं. माझ्यासोबत बी असंच घडलं आहे की सर फेसबुक लाईव्ह करा, आणि मग मला विचार पडला की कसं काय करायचं, कुठं जायचं, आणि मी तसा तात्काळात उभा होतो. म्हणून त्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण एक व्हिडिओ आपल्यापर्यंत मी पोहोचत आहे की Facebook live कसं करायचं. आता मित्रांनो, आपण एखादी घटना पाहत असतो, आपण टी व्हीमध्ये बातम्या पाहत असतो, त्यामध्ये घडणाऱ्या ज्या घटना असतात, म्हणजे तिथे ते घटना घडत असते लाईव्ह, प्रत्यक्ष तिथे घटना घडत असते ना, आपल्याला घरी बसल्या ती दिसते. आणि त्याच प्रकारे ही Facebook live आहे. एखाद्या ठिकाणी एखादा कार्यक्रम चालू आहे आणि ॲटलिस्ट तो कार्यक्रम त्याच वेळेला आपल्याला पाहता येतो, असं हे Facebook live आहे. तुम्ही आपल्या ज्या मित्रमंडळी आहे फेसबुकवर तुमच्या, किंवा फेसबुकवर जे करोडो किंवा अब्जो म्हणू, लाखो म्हणू, जेवढे काही असतील त्यांना सर्वांना या लाईव्हचा आनंद घेता येतो. असे महत्त्वाचे खूप काही उपयोग आहे. तुम्ही जेव्हा Facebook live कराल तेव्हा तुम्हाला समजेल. आता हे कसं करायचं हे जाणून घेऊ. याकरता आपल्याला बॅक जायचं आहे आणि आपलं जे फेसबुक आहे ते ओपन करायचं आहे. माझं फेसबुक ओपन केलं. फेसबुक ओपन केल्यानंतर बघा इथं राईट समथिंग असं लिहिलं आहे, हे माझ्या फोटोच्या बाजूला, त्यावर मी क्लिक करतो आणि त्यानंतर अशा प्रकारे आलं. त्याच्यानंतर खाली स्क्रोल करा, मी स्क्रोल केलं आणि त्यानंतर बघा लाईव्ह व्हिडिओ आहे, त्या लाईव्ह व्हिडिओवर मी क्लिक करतो.
बघा आता लाईव्ह व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे इथे पर्याय आलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचा पर्याय बघा, इथे टू लिहिलेला आहे, यावर क्लिक करतो म्हणजे आपल्याला सर्व गोष्टी इथे समजेल. आता इथे बघा टू लिहिल्यानंतर who can see your post, म्हणजे आता तुम्ही जे लाईव्ह करणार आहे कोणती पोस्ट म्हणा, इव्हेंट म्हणा किंवा तुम्हाला स्वतः लाईव्ह येणार आहे ती पोस्ट एनी म्हणजे public, anyone on or off Facebook, म्हणजे फेसबुकवर जे काही आहेत ते सर्वांना हा पहा म्हणजे तुम्हाला पाहू द्यायचा आहे का पब्लिकला, म्हणजे सर्वांनाच पाहू द्यायचा आहे का. त्यानंतर आहे friends, your friends on Facebook, म्हणजे तुमचे जे फ्रेंड्स आहेत फेसबुकवर तेवढ्यांना तुम्हाला पाहू द्यायचा आहे का. त्यानंतर don't show to some friends, म्हणजे काही मित्रांना पाहू द्यायचं नाही का. आता मी जर क्लिक करून पाहतो बघा इथे, आता इथे एवढ्या मित्राचे नाव आहेत, आता हे या मित्रापैकी तुम्हाला काही काही मित्राला हा प्रोग्राम पाहू द्यायचाच नाही का, त्याच्यावर सुद्धा तुम्ही करू शकता मला याला तर पाहू द्यायचा नाही बा, हा प्रोग्राम त्याच्यापर्यंत पोहोचायला नको असं जर वाटत असेल तर इथे पर्याय यावर क्लिक करायचा आहे. बघा आता स खाली बघा, त्यानंतर सी मोर आहे त्यावर क्लिक करतो. Your friend on Facebook, म्हणजे तुमचे जे फेसबुकचे मित्र आहेत त्यांना पाहू द्यायचं आहे का. Only show to some friends, आता मग काही आता जसा पर्याय होता काही मित्रांना पाहू द्यायचा नाही, तसा आता इथे पर्याय आहे की फक्त काही मित्रांनाच पाहू द्यायचा, म्हणजे असे निवडक मित्र आहे त्यांनाच हा माझा लाईव्ह प्रोग्राम पाहू द्यायचा आहे किंवा एखादी इव्हेंट त्याच्यापर्यंत पोहोचाय. आणि ओनली मी, फक्त मला पाह पाहू द्यायचा आहे का आहे पर्याय, म्हणजे दुसरा कोणी पाहणार नाही, फक्त मीच पाहू शकतो. आता मला काय माझ्या मित्रांना पाहू द्यायचा आहे म्हणून मी माझं जे फ्रेंड सर्कल आहे फ्रेंड्सवर क्लिक केलं. आता मी ब्लॅक गेलो, सर्वात महत्त्वाची पहिला पर्याय. त्यानंतर बघा इथे फ्लॅश लाईट, तुम्हाला फ्लॅश लाईट ऑन करायचा आहे का, काय म्हणते म्यूट मी माईक, म्हणजे समजा तुम्हाला हा माईक म्यूट करायचा आहे का. त्यानंतर रोटेट स्क्रीन, आता रोटेट स्क्रीन म्हणजे पहा जर समजा तुम्ही जर सेल्फी मोडवर एखादा प्रोग्राम समजा म्हणजे तुम्ही स्वतःचाच व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे किंवा तुम्हीच स्वतः लाईव्ह येत आहे आणि दुसरा कोणी रेकॉर्डिंग करायला नाही, तेव्हा आपण या मोडचा वापर करून स्वतःचा व्हिडिओ स्वतःच रेकॉर्ड करू शकतो. किंवा बॅक कॅमेरा, समजा दुसरा दुसरा एखादी प्रोग्राम आपल्याला रेकॉर्ड करायचा आहे, मग बॅक कॅ कॅमेऱ्याचा वापर करून आपण ते शूटिंग करू शकतो, लाईव्ह जाऊ शकतो. त्यानंतर स्टिकर आहे, तुम्ही स्टिकरचा सुद्धा इथं वापर करू शकता. बघा स्टिकरवर क्लिक केल्यानंतर विविध प्रकारचे स्टिकर येईल, त्या स्टिकरचा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर बघा इफेक्ट, इथे अनेक असे इफेक्ट आहे, ते इफेक्टसुद्धा इथे वापर करायचा आहे आपल्याला. बघा इथे इफेक्ट दिलेले आहे, त्या इफेक्टचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर टेस्ट, तुम्ही इथे टेस्टसुद्धा लिहू शकता. डिस्क्रिप्शन म्हणजे हा प्रोग्राम कशाचा आहे, तुम्ही कशाबद्दल लाईव्ह आले आहेत, तुम्ही ह्या प्रोग्राम का लाईव्ह करत आहे, हे तुम्हाला सर्व इथे लिहायचं आहे. आणि त्यानंतर बघा इथे हे पहा टॅप टू डिस्क्रिप्शन, इथे तुम्ही लिहू शकता कार्यक्रमाबद्दल, म्हणजे तुम्हाला कोणता म्हणजे ही घटना कशाची आहे, कशाबद्दलचा प्रोग्राम आहे, किंवा तुम्ही या प्रोग्रामची माहिती दिल्यानंतर जर विषय महत्त्वाचा असेल तर इथे लोक तुमच्यासोबत जुळतील. आता बघा हे झाले वरचे सर्व पर्याय. Tap to add a description म्हणजे तुम्ही या कार्यक्रमाविषयी टाकू शकता कशाचा कार्यक्रम आहे. म्हणजे जे तुम्ही ज्या व्यक्तींना समजा सांगितलं की मी लाईव्ह येणार आहे ह्यावेळेस, तेव्हा त्या व्यक्तींना कसं माहीत होईल का कशाचा प्रोग्राम आहे, की कोणत्या कारणास्तव ह्या ठेवलेला आहे. मग त्या त्यांना जर उपयुक्तता वाटत असेल तर ते तुम्हाला जॉईन करतील. आता बघा हे वरचे पर्याय मी पाहिले आपण म्हणजे अभ्यासले. आता बघा इथे खाली येऊ, इथे एक चिन्ह दिसतं आहे गो लाईव्हच्या बाजूला, बघा डाव्या हातावर, त्यावर क्लिक करतो. हे कशा चिन्ह आहे पाहू आपण. आता बघा इथे फ्रेंड्स अँड फॉलोअर्स म्हणजे तुमचे जे फेसबुकवर जे फ्रेंड्स आहे त्यांना तुम्हाला काय काय असं क्लिक करून तुम्ही इथे क्लिक करून त्यांना नोटिफिकेशन पाठवू शकता की मी लाईव्ह आलो आहे, तुम्ही मला जॉईन करा. अशा प्रकारे इथे नोटिफिकेशन पाठवू शकता, इथे काढू शकता. म्हणजे तुम्हाला invite guest to join on video म्हणजे तुमच्या व्हिडिओला लाईव्हला व्हिडिओला ते जॉईन होऊ शकतात. आता बॅक जातो. त्यानंतर बघा इथे क्लिक करतो, मधातला पर्याय काय आहे तर आता create a new poll ask questions म्हणजे तुम्ही हे किती प्रश्न विचारू शकता आणि तुम्हाला येस किंवा नोमध्ये ते उत्तर देतील. आणि या सेट वोटिंग टाईम याचा एक मिनिटाचा तुम्ही टाईम ठेवू शकता. म्हणजे पोल म्हणजे एखाद्या विषयावर तुम्हाला मत जाणून घ्यायचं आहे. समजा जेवढे काही फेसबुकवर लाईव्ह आहेत किंवा तुमचे मित्र आहेत, ह्या सर्वांना जर सर्वांकडून तुम्हाला एखाद्या विषयावर काही मत जाणून घ्यायचं आहे तेव्हा तुम्ही हे इथे क्वेश्चन्सचा प्रश्न टाईप करू शकता आणि इथे येस किंवा नोमध्ये इथे उत्तर देतील आणि याचा एक मिनिटाचा कालावधी राहील. बघा आता हे झालं आहे. आता त्याच्यानंतर इथे तीन रेषा दिलेल्या आहे आडव्या, तो बघ त्यावर क्लिक करतो. काय आहे तर काय म्हणते ॲड टू your post म्हणजे तुम्हाला इथे काहीतरी लिहायचं आहे का, तुम्ही इथे लिहू शकता. Invite people to join your video, तुम्ही तुमच्या मित्राला या व्हिडिओ टॅग करू शकता का तुम्ही इथे जॉईन व्हा, किंवा ॲड लोकेशन your post, तुम्ही तुमच्या याची लोकेशनसुद्धा इथे पाठवू शकता. अशा प्रकारे इथे तुम्हाला दिलेलं आहे संक्षिप्त प्रकारामध्ये. आता बघा मित्रांनो, आता ही झालं सर्व तुमच्या फेसबुक लाईव्ह येण्यापूर्वीची सेटिंग. हे सेटिंग तुम करणं आवश्यक आहे. पॉईंट नोट करून तुम्ही हे सेटिंग करू शकता. आणि त्यानंतर बघा इथे बघा इथे आता त्यानंतर तुम्हाला गो लाईव्ह याच्यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर हे बघा असे काही येईन तुमच्याला, गो लाईव्हवर क्लिक करा आणि इथे काउंट होईल एक. आता तुम्ही बघा इथे तुम्ही लाईव्ह झालेले आहेत.
मित्रां मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही.